शिवसेना फुटली आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील बंड झालं आणि जवळपास 90% आमदार आणि खासदार हे अजितदादा गटाकडे गेले. आता तर निवडणूक आयोगानं पक्ष, चिन्ह आणि नाव हे ajit pawar यांना सोपवलं आहे. त्यानंतर रोहित पवार यांचं वक्तव्य हे चर्चेत आलं आहे. आपल्यावर दबाव आहे, आपली ईडी चौकशी हे सुरू आहे आणि तसंच आपल्याला कधीही अटक होऊ शकते अशी भीती त्यांनी बोलून दाखवली आहे. त्यापूर्वी तुमच्या पक्षात फूट झाल्यानंतर सुद्धा तुम्ही फारसं ajit pawar यांच्यावर टीका का करत नाही असा प्रश्न त्यांना विचारला होता. तर भारतीय जनता पक्ष हे आमच्यात भांडणं लावण्याची फक्त वाट पाहत आहे आणि आम्ही त्यांची इच्छा पूर्ण करणार नाही असं रोहित पवार म्हणाले. परंतु आदित्य ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं सडकून टीका केली तसं रोहित पवार हे मात्र काहीच बोलत नाही आहेत. आता पक्षफुटीनंतर आणि पक्ष दिल्यानंतर सुद्धा ते शांत आहेत. तसंच आपली चौकशी सुरू असून आपल्याला अटक होऊ शकते या भीतीमागं त्यांच्या मनात नेमकं काहीतरी चाललं असल्याची जोरदार चर्चा आहे आणि त्यामुळं या अटकेच्या भीतीपोटी ते वेगळा निर्णय घेतील का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. आपण शरद पवार यांच्याच बरोबर खंबीरपणे उभं राहणार असं त्यांचं वक्तव्य आहे. परंतु अटकेच्या भीतीपोटी ते नेमकं काय निर्णय घेतात हे पाहणं.